नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण क्रियाविशेषण अव्ययाच्या अर्थावरूनचे उपप्रकार अभ्यासायला सुरुवात केली होती. त्यातले काही उपप्रकार भाग 1मध्ये आपण पाहिलेले आहेत आणि आता आपण उरलेले उपप्रकार अभ्यासणार आहोत. पुढचा उपप्रकार आहे परिमाणवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय. एखादी क्रिया कितीदा घडली असे दर्शविणारे शब्द म्हणजेच परिमाणवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय. क्रिया कितीदा घडली हे सांगणारा शब्द म्हणजे परिमाणवाचक. उदाहरणार्थ किंचित, जरा, काहीसा, थोडा, क्वचित, अत्यंत, अगदी, बिलकुल, मुळीच, भरपूर, बहुत, अतिशय, मोजके, पूर्ण, एकदा, दोनदा, शतदा. आता परिमाणवाचक किंवा संख्यावाचकाचे पुन्हा दोन प्रकार पडतात. एक प्रकर्षदर्शक आणि एक अल्पत्वदर्शक. प्रकर्षदर्शकामध्ये कोणते शब्द येतात तर अजिबात, अत्यंत, अगदी, सर्वदा इत्यादी. अल्पत्वमध्ये थोडा, जरा, किंचित इत्यादी. उदाहरणार्थ ते मला अजिबात मान्य नाही. अजिबात हा शब्द प्रकर्षदर्शक आहे. थोडा लांब हो, थोडा हा अल्पत्वदर्शक आहे. जर परीक्षेला अजिबात हा शब्द आला आणि पर्यायामध्ये तुम्हाला प्रकर्षदर्शक दिला असेल तर उत्तर प्रकर्षदर्शक येईल. जर पर्यायामध्ये तुम्हाला परिमाणवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय असा पर्याय दिला असेल तर उत्तर हे असणार आहे. जर पर्यायामध्ये तुम्हाला डायरेक्टली क्रियाविशेषण अव्यय असा शब्द दिला असेल तर उत्तर तुमचं क्रियाविशेषण अव्यय असणार आहे. पुढे आहे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. क्रिया कशी घडली हे दर्शविणारे शब्द म्हणजेच रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय होय. क्रिया कशी घडली, क्रिया कशी घडली म्हणजे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार: प्रकारदर्शक, अनुकरणदर्शक, निश्चयदर्शक. उदाहरणार्थ प्रकारदर्शकामध्ये कोणते शब्द येतात? असे, तसे, कसे, जसे, उगीच, व्यर्थ, फुकट, आपोआप, मुद्दाम, जेवी, हळू. उदाहरणार्थ जसे करावे तसे भरावे. जसे तसे हे प्रकारदर्शक आहे. आता आपण रीतिवाचकामध्ये म्हटलेलं आहे क्रिया कशी घडली, म्हणजेच समजा आपण उदाहरण घेतलं की झपझप पाय उचला, झपझप, पटपट निर्णय घ्यावा. निर्णय घेण्याची क्रिया आहे, कशी घ्यावी? पटपट. म्हणून पटपट हा शब्द अनुकरणदर्शक आहे. अनुकरणदर्शकामध्ये कोणते शब्द येतात? पटपट, झपझप, तुरुतुरु, भराभरा, चमचम, बदाबद.
निश्चयदर्शकामध्ये खरोखर, नक्की, खचित. परीक्षेला बहुधा खचित हा शब्द परीक्षेला विचारलाच जातो. खचित म्हणजेच निश्चयदर्शक आणि खचितचं उत्तर पर्यायामध्ये जर रीतिवाचक असेल तर रीतिवाचक येणार. त्याला नक्की यश मिळेल. नक्की या शब्दाने आपण ठाम मत मांडतो, म्हणून याला निश्चयदर्शक म्हणतात. पुढे आहे प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय. जेव्हा शब्द त्या त्या वाक्यातील विधानांना प्रश्नाचे स्वरूप देतात अशांना प्रश्नार्थक क्रियाविशेषण असे म्हणतात. इथे मात्र प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय, नॉर्मली आपण एखाद्याला प्रश्न विचारताना आपण तुमचं नाव काय प्रश्नचिन्ह, तू कुठे राहतोस प्रश्नचिन्ह अशा पद्धतीने प्रश्नरचना करतो. पण आता इथे प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्ययामध्ये फरक हा असणार आहे, तुम्हाला इथे परवानगी घेणारं वाक्य तयार करायचं आहे. उदाहरणार्थ, मी तुमच्याबरोबर येऊ का प्रश्नचिन्ह, मी इथे बसू का प्रश्नचिन्ह. पुढे आहे निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय. जेव्हा शब्द त्या त्या वाक्यातील क्रियेचा नकार किंवा निषेध दर्शवितात अशांना निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. म्हणजे उदाहरणार्थ, तो न चुकता येतो. तो न चुकता येतो, न या शब्दाने आपल्याला निषेध दर्शविला असंच वाटतं. न चुकता येतो म्हणजेच तो नियमित क्लासला येतो किंवा नियमित घरी येतो. याचं उत्तर आहे न हा तुम्हाला निषेध दाखवणारा शब्द मानला जातो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.